लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
chhgan bhujbal यांनी आज नाशिकमध्ये माध्यमांशी संवाद साधलेला आहे. यावेळी त्यांनी म्हटलंय की 132 आमदारांमुळे भाजपचा मुख्यमंत्री होणं स्वाभाविक आहे. तर ईव्हीएम मशीनवर विरोधकांनी घेतलेल्या संशयावर देखील भुजबळांनी चांगलंच तोंडसुख घेतलंय. मला 2019 साली 56,000हून जास्त लीड होतं, ते यावेळी कसे कमी झाले? जर तसे असते तर माझे लीड वाढले असते, असं राष्ट्रवादी congress नेते chhgan bhujbal यांनी म्हटलेलं आहे. माझ्या मतदारसंघात 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती, पण मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी मतदानाच्या आदल्या रात्री 2 वाजेपर्यंत लोकांच्या भेटी घेतल्या, त्यांना मला मतदान करू नका अशी साद घातली. यामुळे मला एका मोठ्या वर्गानं मतदान केलं नाही आणि मला अपेक्षित मताधिक्य मिळालं नाही, असं देखील यावेळी भुजबळांनी म्हटलेलं आहे. ईव्हीएममध्ये जर गडबड आहे तर सगळा विरोध बाजूला सारून मला मोठं मताधिक्य मिळायला हवं होतं. पराभवाचं खापर फोडण्यासाठी कोणाची तरी गरज असते. विरोधकांनी यावेळी ईव्हीएमवर खापर फोडलंय. लोकसभा निवडणुकीत त्यांना चांगलं मतदान झालं तेव्हा असं काहीच ते म्हणाले नाही, असा टोलाही यावेळी भुजबळांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना लगावलेला आहे. देवेंद्र fadnvis आंनी मागासवर्गीय आणि ओबीसी यांच्या हक्कावर गदा येऊ नये म्हणून काम केलं, शक्ती उभी केली, त्यामुळेच काही लोक fadnvis आंना टार्गेट करतायत. निरर्थक भाषा सुरू आहे, ओबीसी हक्कावर गदा येऊ नये म्हणून fadnvis काम करतायत, असं म्हणत भुजबळांनी मनोज जरांगे पाटील यांनाही टोला लगावलेला आहे. काय म्हणाले chhgan bhujbal, पाहुयात.
आज जाऊन ते ठरवणार आहेत काय फॉर्म्युला असेल ते. हे स्वाभाविक आहे की भारतीय जनता पक्षाचे 132 आमदार झालेले आहेत, त्यामुळे त्यांचे मंत्री जास्त असणारे स्वाभाविक आहे. आणि मला कल्पना होती की याचे जे मतदान जे आहे माझं, जे मला कदाचित 1 लाखावर माझं मतदान जायला पाहिजे होतं मांजरपाडा पाणी वगैरे, परंतु माझं मतदान मला मताधिक्य कमी झालं 27,000. कशामुळे झालं? कारण जरांगेच्या आव्हानाला प्रतिसाद मिळाला, मला मतं मिळाले नाहीत एका मोठ्या वर्गाचे. आता मला सांगा, EVM मध्ये जरा गडबड आहे तर हा सगळा विरोध बाजूला सारून मला सुद्धा 1 लाख मतं मिळायला पाहिजे होती, मग माझी मतं काय कमी झाली मग? हा एक मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे. बाकी आता हे ठीक आहे, काय लोकसभेला मात्र ते बरोबर होतं, आता चूक आहे, ठीक आहे, काहीतरी कारण शोधावी लागतात, कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं असतं. EVM एक निर्जीव वस्तू आहे, त्याच्यावर खापर फोडणं सोपं आहे. ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे fadnvis साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, शक्ती पाठीमागे उभं केली आहे. म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करतायत. आपण पाहिलं ते होऊ नये म्हणून सगळे निरर्गल जे आहेत भाषा सुरू आहे. याचं कारण तेच आहे की त्यांनी ओबीसीच्या हक्कावर गदा येऊ नये म्हणून काम केलं. मला त्याची मला काही कल्पना नाही. शिंदे साहेब स्वतः ठरवतील काय करायचं.
आपण fadnvis आंच्या नावाला पसंती दिलेली होती राष्ट्रवादी congress ने, परंतु तरी देखील जातीचा एक समीकरण बघून मुख्यमंत्री ठरवलं जाईल अशी चर्चा आहे.
असं काही होणार नाही. असं आहे, 132 आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं की परत fadnvis मुख्यमंत्री होतील आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री होतील. परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, fadnvis आंनी सांगितलं मी लांब राहून बाहेर राहून काम करीन, परंतु त्यांना दिल्लीवरून आदेश आला की नाही, तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचं. fadnvis साहेबांनी ती सुद्धा नाही म्हटलं तर एक प्रकारची अवहेलना असते, पण ती त्यांनी सहन केली पक्षाचा आदेश म्हणून आणि पूर्णपणे 100% त्यांच्या त्या कामाला त्यांनी झोकून दिलं आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं. त्यामुळे हे बाकीचे प्रश्न जे आहेत हे आता इथे निर्माण होत नाही. किंबहुना सर्व मागास.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.